ज्याप्रमाणे अग्निकुंडात बीजे टाकावीत आणि ती मात्र उगण्याच्या परिस्थितीत नसावीत, तद्वत जो माझ्या ठिकाणी समर्पण होतो, माझ्या पार्षदांच्या ठिकाणी समर्पित होतो, म्हणजे सद्गुरुनाथांना अनन्य भावाने शरण जातो, तो मात्र आपल्या जीवनातल्या सगळ्या पापाच्या राशी हळूहळू हळूहळू, ज्याप्रमाणे ज्ञानोबाराय म्हणतात, काडी पेटी लावल्यानंतर गंजी जशी शिल्लक उरत नाही, तृणाग्नी मेळे समरस झाले,
तृणाग्नी मेळे समरस झाले,
तृणाग्नी मेळे समरस झाले,
तृणाग्नी मेळे समरस झाले,
तैसे नामे केले जपता हरी,
नाम केले जपता हरी, तैसे नामे केले जपता हरी।
हो, नामाचा विचार ज्या परंपरेतनं तुमच्या आपल्याकडे येतो, ती परंपरा प्राप्त झाल्यानंतर ज्याप्रमाणे गंजीला मात्र काडी लागावी आणि त्या काडीचा परिणाम मात्र गंजी भस्मीभूत व्हावी, तद्वत नामाच्या ओघात आलेला जीव त्याच्या अंतकरणात सुद्धा असतील नसतील तेवढ्या मलिनतेच्या वाटा हळूहळू हळूहळू मिटायला लागतात. आणि ती मलिनता मिटवण्यासाठी आजची ही Dharmnath Bij आहे. सगळ्याच साधू संतांनी पुरावा दिला. ज्ञानोबाराय, तुकोबाराय, नाथबाबा असतील, आमच्या मालिकेतील महान 12वे प्रवर्तक संत असतील, सगळ्यांनी पुरावा दिला. ते म्हणतात, आदिनाथ उमा बीज प्रगटले, मच्छिंद्रा लाधले सहज स्थिती, तेची प्रेम मुद्रा गोरक्षादी धली, पूर्ण कृपा केली गहिनी नाथा, गहिनी प्रसादे निवृत्ती दातार, ज्ञानदेवा सार चोजविले. जे सार निवृत्ती दादांनी ज्ञानदेवाला चोजवलं, गडी उतरून दिलं, अंतकरणातली जी विशालता ती वाढवून दिली. तुकोबाराय म्हणतात, मलाही बाबाजींकडून भेटलं आणि माझी विशालता जर म्हणायला गेलं तर अनुरेणू या थोकडा तुका आकाश एवढा, एवढी माझी उंची वाढवून दिली. आणि ती उंची वाढवण्याचं जे कर्तव्य आहे ते फक्त माझ्या साधूंचं आहे, इतरांचं नाही. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आणि साधूंची रीत समजल्याखेरीज Dharmnath Bij कडणार नाही. जेवण कडेल, खिचडी कडेल, कढी कडेल, मिरच्या संपलेल्या कडतील, बुंदी कडेल, पण Dharmnath Bij कडेल असं नाही. आणि Dharmnath Bij कडावी तेवढ्यासाठी हा किती 1 2 3 4 5 गाड्याचा मंडप. या 5 गाड्यातून बाहेर निघायचं असेल तर साधूंकडे जावं लागेल. 5 गाडी माहितीत का तुम्हाला? पहिलं गाडं पृथ्वी, दुसरं गाडं आप, तिसरं गाडं तेज, चौथं गाडं वायू आणि पाचवं गाडं आकाश. 5 गाडी क्रॉस करणार आहेत तुम्ही, करशात का? काय सांगराय ना बाबा, काही समजत नाही, नाही का? हां, खून आहे, खून. काय आहे? तुम्ही या ठिकाणी बसले, तुमच्या पोटामध्ये आकाश आहे, पोकडी आहे का नाही? भराभर हवा सोडतं, ढराढर कथाही नाही आहे. पोटातल्या पोकळीने येते. तुमच्या आपल्यात प्राण, अपान, व्यान, उदान, समान हे पंचवायू आहेत, आहेत का नाहीत?
नाही.
आहेत. तुमच्या आपल्या डोळ्यामध्ये दृष्टी आहे, जिच्याने सगळं काही दिसतं, ती दृष्टी तुमच्या तेजाने आहे का देवाच्या तेजाने? देवाच्या तेजाने. तुमच्या नाकातला प्रकाश, आकाश आणि वायू या जशा तीनही वस्तू देवाच्या सत्तेने आहेत, तद्वत तुमच्यात जलतत्व आहे का नाही? तुम्ही जर डॉक्टरकडे गेले, तो म्हणतो पाणी कमी झालं. काय कमी झालं? म्हणजे जलतत्व आहे, पाणी आहे, पृथ्वी आहे, आकाश आहे, प्रकाश आहे, वायू आहे, पण या सगळ्यांना ओलांडून जाणारा संत आपल्या जीवनात नाही. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
सगळ्यांना ओलांडून जाणारा संत जोपर्यंत आमच्या जीवनात येत नाही तोपर्यंत किती भागवत ऐकले, किती कथा ऐकल्या, 18,000च्या 18 लाखाच्या मंडपात जाऊन बसले तरी फायदा होणार.
संतन के संग लाग रे,
लाग रे तेरी अच्छी बनेगी, संतन के संग
लाग रे, तेरी अच्छी बनेगी.
संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी। संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी।
अच्छी बनेगी तेरी बिगड़ी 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 बनेगी।
जाग सके तो अब जाग रे, तेरी अच्छी बनेगी। संतन के संग लाग रे, तेरी अच्छी बनेगी।
ओ संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी। संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी।
मीरा की बन गई, ध्रुव की बन गई, प्रल्हाद की बन गई. कितीतरी संतांची बनून गेली, तुमची आपली बनणार नाही. पण आम्ही म्हणतो आता काही ते राहिलं नाही, आता काही राहिलं. पहिले होतं, पहिले नवरदेव 7 दिन आहेत लाये, आते 7च तास नाही. संध्याकाळी लागणे की सकाळी लागा, 12 वाजा दूर आहेत लाग असतेले अशी चुईचाई, आणि सकाळीले 9 वाजता पारवर. साधू महात्मे म्हणतात तुम्ही बदलले पण संतांचं ब्रीद बदललेलं नाही. चांद न बदला, सूरज न बदला, न बदला आसमान
कितना बदल गए.
हा मग पहिले होतं नाही का, आता कसं रे? अहो आमनी बुद्धिमासला प्रकाश कमी होई घ्या, तो मोबाईल ना प्रकाश खाई खाई आमना प्रकाश कमी होई घ्या. हा तो मोबाईल ना प्रकाश आमले खाई घ्या नाही का. आता याद करा म्हणते महाराज देखा होतो अभंग, थांबा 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 मी गुगलला विचार. कोण खाई गे? मोबाईल खाई घ्या. महाराजले बी माहीत राहत नाही, तो बी असं पुस्तक मध्ये देखी देखी वाच. सावध झालो, सावध झालो, हरीच्या आलो. अ बाबा तूनच कल्याण नाही होई राय ना, तू जगणं कसं करशील नाही का. संत महात्मे म्हणतात काही बदललेलं नाही, फक्त आपल्याला बदलावं लागेल, संतांकडे जावं लागेल. तनु मनु जीवे चरणाशी लागावे, अगर्वता करावे दास्य सकळ. त्या साधू संतांकडे जा, कायम्या उद्धार पावे.
उद्धार पावे.
आई कृपा करील नारायण।
कृपा करी नारायण।
ऐसे
तुम्ही शाना संत जना।
ऐसे तुम्ही शाना संत
करा समाधान चित्त। काय पारुष्यातील धर्म काय पारुष्यातील धर्मा धर्म काचयाने कडेल वर्म। वर्म कडायला पाहिजे। वर्म नाही परमार्थ नाही। नुसतं पोपटपंची करू नका, ऐकू नका पोपटपंची। आता तुमच्या गावात आम्ही आलो, सकाळी आल्या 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 सगळ्यांनी स्वागत केलं, चरण रज घेतली आणि नुसतं बसून ठेवलं असतं. आता कीर्तन होईस तो चहा बी नाही, पाणी बी नाही, नाश्ता बी नाही, जेवण बी नाही. काय होतं? करणी, करणी म्हणतो मी, करणी करणी केली ना तुम्ही. बाबा लोक आले, आल्या आल्या पाणी दिलं, थोड्या टाईमाने चहा दिला, काही काळ गेला परत चहा आला, अजून काही काळ गेला परत भोजन आलं, सायंकाळ झाली चहा आला, परत सायंकाळ झाली भोजन आलं. किती करणी केली? एका पाहुण्यासाठी एवढा करणीय तुमचा मात्र प्रपंच आहे. तद्वत माझ्या परमात्म्याच्या भेटीसाठी परमार्थ हा करणीय असला पाहिजे का बोलका असला पाहिजे? मग करणीय देव पाहिजे का नुसताच पाहिजे बोलून चालून? करणीय देव चालणार नाही. तुका म्हणे येथे अनुभव प्रमाण, शब्दांचे गौरव कामानये, शब्दांचे गौरव कामानये.
हो शब्दाचे
तुका म्हणे येथे अनुभव प्रमाण, तुका म्हणे येथे अनुभव
तुका म्हणे येथे अनुभव प्रमाण। तुका म्हणे येथे अनुभव प्रमाण।
शब्दांचे
अवय कामनाये। शब्दाचे अवय कामनाये।
एक आजीबाई होत्या आणि त्या आजीबाई प्रत्येक दिवशी याच्या त्याच्या घरी जायच्या. टाइम झाला भोजन घ्यायच्या, टाइम संपला उठून निघून यायच्या. पण आजीबाईकडे नेमकं घडलं असं की रोज आजीबाई दुसऱ्यांकडे पाहुणचार खाऊन यायच्या, पण घरी काही कोणाला खाऊ घालायच्या. आणि एक दिवस असं जमलं की आजीबाई घरातनं बाहेर निघाव्या आणि त्यांच्याकडे पाहुणा यावा. पाहुणा आले आले आजीबाई म्हणते, अरे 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 तुम्ही अशा टाइमावर आले. म्हणे आजीबाई कुठे जाताय का? म्हणे हो, पण म्हणे मी राहता आलोय, मी जाता आलेलो नाही. म्हणे राहता आलेले आहेत ना, मग थांबा. आता आजीबाई दुसऱ्याकडे खायची सवय होती. कोणाकडे? हा, आपल्याकडे म्हणतोस दुसऱ्या टायावरनं घी खावान सवय होती आजीबाई. आजीबाई म्हणे मी तुमच्याच वाटीने बसलेलो होतो, कधी येतील पाहुणे, कधी टाकू पुरण, कधी येतील पाहुणे, कधी टाकू पुरण. बाबा म्हणे आजीबाई पुरण वर सांगते का आतून सांगते, पाहू म्हणे आता. ते बाबा बसता बसता म्हणले, बैसवा थडी 12 महिना धुरी. आपल्याकडे ती न्यारा म्हणतस. काय म्हणतस?
पाणीमा म्हैस निवस बैस.
हा?
पाणीमा म्हैस निवस बैस.
नाही नाही तसं नाही, ती म्हैस तर ती गई म्हैस म्हैस अजून बारे दूध नाही दी राही. आपल्याकडे असं म्हणतस त्याले बैसवा गांड वरीस खांड आई असं म्हणतस. आई मोके चोखे बोला नाही हे. आजी म्हणे मी रोज दुसरा खास आणि वरीस खांड बसान म्हण राय ना, अहो काही आते निघाऊ नाही. आजी बी हुशार होती. आजी म्हणे बसा आता मी बी काही सोडत, मी बी पुरण टाक राहिनो म्हणे. काय टाक राहिनो?
हा म्हणे मी बी पुरण टाकस। आजीने नुसतं मडका वाजाडत घडम गुडम घडम गुडम ते भांडा कुंडा असं आणि असा असा हात करी करी म्हणे शिजवा पुरी 9 महिना दुरी। कितला दी 9 महिना बाई तू पाव ना ते थंडागार होई गया। म्हणे आजीने काही करणी दिखत, आजी काही करणी नाही दिखत। तो साम न बिगर करणीनच काम चाललाय ना। नाही हो महाराज, पुढला सप्ताह लिया मी माडा टाकसू मायनन किती माय घालली सू, पण काही करणी करतात नाही, नुसतं बोलतस, बोलते मगर करते, मुंह के बडे काला मुंह लेके जाएंगे फिर साई के दरबार। हा कितीतरी जन्मापासून आम्ही भटकत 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 इथपर्यंत आलो आणि नुसतं अनंत वाचाळ बरडती बरड तया कैसा दयाळ पावे हरी। अरे नुसतं बोलण्यावारी देव प्रसन्न होणार नाही, त्याच्यासाठी करावं लागेल। करा रे बापांनो साधन हरीचे, जनी करणीचे करू नका। कारण जर का जनी करणीचं साधन केलं तर यम यातना येतील, परत मारझोड करतील, कोठे मारतील सांगता येत, कसं मारतील सांगता येत नाही। पण जर का यम यातना चुकवायच्या असतील तर संतांनी सांगितल्याप्रमाणे करणीय परमार्थ करा। विठ्ठला विठ्ठला।
विठ्ठला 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 विठ्ठला।
कारण साधू संतांनी पोट तिडकीने तुमच्या आपल्यासाठी परमार्थ जोपासून ठेवला। ते म्हणतात बुडतसे जन न देखवे डोळा, येतो कडवडा म्हणून या। त्यांनी तुमच्या आपल्याकडे आईच्या दृष्टीने पाहिलं। आईला जशी लेकरं प्रिय असतात तसं जीवसृष्टीतला मनुष्य प्राणी संतांना अतिशय प्रिय आहे. आणि अतिशय प्रिय असलेल्या जीवसृष्टीतल्या मानवाला जागवण्यासाठी साधू संतांनी रात्र पाहिली नाही, दिवस पाहिला नाही, तुमच्या आपल्यासाठी जागवण्यासाठी संत महात्मे फिरले. ते म्हणतात आम्ही तरलो नव्हे ते नवल, कुडे तारिली बहुतांची. सगळ्या कुळांचा मात्र उद्धार करण्यासाठी साधू संतांनी अहोरात्र काबाड कष्ट केलेत आणि त्यांनी करणीय परमार्थ शिकवला. तुम्हा आपल्याला अभिप्रेत आहे का नाही मला कळत नाही. तुम्हाला जर म्हटलं सकाळी आपली दिंडी येत होती 4 वाजता, सगळ्यात जास्त गर्दी कोणत्या दुकानावर होती बरं?
कोणत्या दुकानवर होई? हा नाही, वडापाववर होती. मनावी तोंडले पाणी सुटी गई तर कोणी दाता भेटी जाई म्हणतं. कुठे होती गर्दी? हा, खाण्यापिण्यावर आपलं जीवन नाही, आमच्या जिभेच्या चोचल्यांसाठी आमचं जीवन नाही. किती वर्षापासून खात आलो, अनादी काळापासून खात आलो. कुत्र्याच्या जन्मात खाल्लं, बैलाच्या जन्मात खाल्लं, गधड्याच्या जन्मात खाल्लं. तुम्ही म्हणाल कसं काय, बटाच फिरी फिरी आठी येलेत नाही का? का हो कुठे कुठे जाई उन्हात? तो म्हणत आम्ही अमृतसर गवत, तटून दिल्ली गवत, तटून गया गवत, प्रयाग गवत, काशी गवत, काय रे कथा गायता फिराले. तसं आम्ही बट फिरी यायले 84 जीव लक्ष येऊन फिरत फिरत इथपर्यंत आलो. आणि इथे आल्यावर जर आमचा हा गोल्डन चान्स चुकला तर पुनरुपी जननम पुनरुपी मरणम जठरी जननी शयनम, पुन्हा पुन्हा परत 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 तुम्हा आपल्याला गोते खावे लागतील. सोपं करून सांगतो, आईच्या उदरात जी व्यथा आहे ती जर का तुम्ही ऐकली, समजून घेतली तर तुमची तुमच्या स्वतःवर मात्र घृणा तयार होईल. आईच्या पोटात एक सेकंदाला 100 इंगड्यांनी एकदा चावा घ्यावा. किती वेळा? एका सेकंदाला 100 इंगड्यांनी एकदा चावा घ्यावा. अशा प्रत्येक क्षणाला यातना होतात. सोपं असेल का कठीण? अहो नुसता तो पाणी चुनी घस उजाय मग तरी तो फेकाल 3 जण पैथस. कितला जण? आता कोणतरी म्हण पायवर झटकी राहील तर काय होतं काय नाही. अहो सामान्य किड्याला घाबरून आपण एवढं तरतूर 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 तसदूत करतो आणि त्या ठिकाणी एवढी यातना आहे. नुसतं तेवढंच नाही, भाग्यवान असेल तर पाय खाली असतील आणि दुवाड असतील आमच्यासारखे वरे पाय खाली डोकं, नाकी तोंडी कृमी किडे, काय सांगू या दुःखाचे कोढे. इतकं दुःख इतकं दुःख. नुसतं तुम्ही संडास मग 8 दिन पानं टाकू नका, नाक दाबी दाबी घुसतस. 8 दिवसात एवढा त्रास, तर 9 महिने 9 दिवस किती त्रास सोसला असेल, किती यातना झाल्या असतील. त्या
काय सांगो गर्भीची यातना, काय सांगो गर्भीची यातना।
यातना पाच भोगीता नारायण.
गोविंद नारायण।
काय सांगू गर्भीची यातना, मज भोगीता नारायणा, मलमास मूत्र जाना, तुझा क्षण क्षणा ध्यातसे. आ काय सांगू गर्भीची यातना. आईच्या उदरामध्ये एवढ्या गाढ असलेल्या दुःखातून सोडवणारा माझा परमात्मा एकटा होता आणि त्या परमात्म्याचं आमचं भजन चालू होतं. तुझं क्षणोक्षणा ध्यातसे देवा, मी तुला आठवत होतो, पण मग मात्र आता मी विसरलो. कोणामुळे विसरलो? धरणी वायू लागता स्मरण विसरे तत्वता, ओळखू लागे माता पिता, को हम को अहम को अहम, मैं कोण मैं कोण, विसरून गेला. लबाड लबाड. कोण आहे लबाड? कोण आहे? तुम्ही बोलतात नीट गड्या. कोण आहे? कोण? हा, जो विसरला तो लबाड आहे. क्षणोक्षणा आठवण करणारा जीव, दाईनबाईने मात्र नाड कट केलं आणि धरणीचा स्पर्श झाला, हवा लागली आणि विसरला तो ते भजन. त्या यातनेतनं सुटका व्हावी म्हणून देवाकडे विनंती करत होता. एक वेळ करी या दुःखा वेगडे, दुरिताचे जाडे उगवोनी, आठवीन पाय हा माझा नवस,
आठवीना पाय माझा नवस,
आठवीन पाय हा माझा नवस,
आठवीना पाय माझा नवस.
रात्राने दिवस पांडुरंगा.
रात्राने दिवस पांडुरंग, रात्राने दिवस पांडुरंग.
हो, भगवंता कडे कोडं टाकलेलं होतं, देवा एकदा मला या दुःखातून निवृत्त कर, मोकळं कर, मग मी काय करेन तर रात्रंदिवस तुझं भजन करेल। रात्रंदिवस जाऊ द्या, मी दुपारी सांगितलं ना की 99.99.0001 एवढा संसार करतो आपण। किती? 99.99 9 9 9 9.01 एवढा आम्ही काय करतो? संसार. आणि भजन 0.1 करतो. गुरुजी किती? तरी इथला सुखी आहेत भाई ना, लाव लष्कर थटारा मटारा बटे तरी इथला सुखी आहेत. जर पलटी मार दी त्या आकडाच नाही ते 0 0.01 तेवढा संसार केला आणि 99.99 परमार्थ केला, किती सुखी राहू? राहू का दुःखात? दुःखात राहणार नाही. पण तेवढी काही महाराज गंज आहे हो, एवढं सुख काही कमी आहे का? अरे बाबा इथपर्यंत बरोबर आहे, पण इथून पुढे अंत समयी काय होईल? जैशी अंतमती तैसे मिळे अधोगती. आपल्याला त्या ठिकाणी भजन आठवलं पाहिजे. भजन सोपी गोष्ट सांगतो, मरताना माणसाचं अगोदर काय जातं? हा, पहिले ते स्पीकर उडी जास. काय उडस? स्पीकर म्हणजे हा, पहिले स्पीकर उडी जास, नंतर ब्लूटूथ उडी जास. ब्लूटूथ म्हणजे बरोबर वय केलं तो काय हुशार मंडळी भजन करतील बरं, नक्की करते. माळा घालाशिवाय कोणीच जावं नाहीत मंडप महिना. जसले स्पीकर समजत, ब्लूटूथ समजत, त्यासले भजन समजावं नाही का? इथलं सोपं महाराज आहे ते कठीण आहे, ब्लूटूथ कठीण आहे, स्पीकर कठीण आहे नाही का? नंतर मग दुर्बीन चालणी जास. दुर्बीन, दुर्बीन म्हणजे स्पीकर घ्या, ब्लूटूथ घ्या, दुर्बीन चालणी गई, नंतर टायर चालणं जातच, पाय बी आला होते.
टायर बी घ्यात, नंतर गेर बी पण बंद पड जातस. असं माख्या आहे ना, ते बी बंद पड जात, गेर बी बंद पडी गयात. काय शिल्लक राहीन मग? काही शिल्लक राहीन? कस काय भजन होई? पंढरपूर पयाव नाहीत, त्या टायर पयाव नाहीत, गेर पडाव नाहीत, त्या दुर्बीण लाईट चालवू नाहीत, कस काय देखी? देखायला भेटाव नाही, ऐकायला भेटाव नाही, चालायला भेटाव नाही, टाया वाजता यावं नाहीत, मग कस काय भजन होई बुवा? शेवट होईल. पण साधू रीत शिकवतात, मरणाच्या टायमाला देव सन्मुख असावा असं ज्याला वाटत असेल त्याने साधूकडून भजन शिकावं. विठ्ठल विठ्ठल.